महाराष्ट्रभर गौरीपूजन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गौरीपूजनच्या दिवशी आपल्या घरात भव्य दिव्य डेकोरेशन करून गौरीची स्थापना केली जाते. या भक्तिमय वातावरणामध्ये रामचंद्र येईलवाड यांनी मात्र आगळ्या वेगळ्या पद्धतीने गौरीपूजन केले आहे. रामचंद्र येईलवाड हे अनेक सामाजिक उपक्रम राबवत समाज परिवर्तन करण्याचे काम करीत असतात. आपल्या मुलाच्या लग्नातही त्यांनी मूळ पत्रिका म्हणून संविधान वाटप केले होते. पत्राला आणि लाकडाला साडी गुंडाळून लक्ष्मी बसवून उपयोग नाही, तर घरातल्या लक्ष्मीला जपलं पाहिजे, तिला सन्मानाची वागणूक दिली पाहिजे, हाच उद्देश घेऊन रामचंद्र येईलवाड हे गेल्या 5 वर्षापासून वेगळ्याच पद्धतीने लक्ष्मीपूजन करीत असतात.
गौरीपूजन, लक्ष्मीपूजन, खरी लक्ष्मी ही चालती बोलती आपल्या घरची सून आहे, आपली मुलगी आहे, आपली पत्नी आहे. महिला ही या कुठल्याही घरची लक्ष्मी आहे आणि खऱ्या अर्थानं लाकडाला साड्या गुंडाळून त्याच्या पाया पडत बसण्यापेक्षा आपल्या घरातल्या सुना, आपल्या बहिणी, आपल्या लेकी यांना लक्ष्मी म्हणून समाजानं सन्मान करावा. आपल्या घरात लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही. ही परिवर्तनाची गरज आहे. ते परिवर्तन समाजाने करावं आणि चालत्या बोलत्या आपल्या माता भगिनीला सन्मान करावा, तिला लक्ष्मी मानावं. लाकडाला आणि पत्राला साड्या गुंडाळून तिला लक्ष्मी मानू नये, ही एवढी विनंती करतो.
येईलवाड यांच्या कुटुंबाकडून गेल्या 5 वर्षापासून आपल्या घरातील 3 सुनांना लक्ष्मीप्रमाणे सजवून त्यांची पूजा अर्चा करून त्यांची आरती केली जाते.
लक्ष्मीचा हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी खूप मोठ्या प्रमाणात आनंदाने साजरा केलेला आहे. खरंच आमचे बाबा, त्यांचं मन खूप मोठं आहे. त्यांच्यासारखं मन कधी कुणाचं निर्माण होणार नाही आणि मी पाहिलं पण नाही असं. आणि असाच कार्यक्रम दरवर्षी प्रत्येकाने केला पाहिजे.
आपण सध्या महाराष्ट्रातील चित्र पाहिले तर आजही अनेक सुनांना सासरवास केला जातो. अनेक ठिकाणी हुंडाबळी सारख्या घटनाही घडत असतात. घरातल्या चालत्या फिरत्या बोलक्या लक्ष्मीचा सन्मान नसेल तर गौरी स्थापना काय कामाची, हा खरा प्रश्न आहे.
सर्वांना एक स्वामी समर्थाचा तारक मंत्र आहे, त्याप्रमाणे मी आमच्या आई बाबांचे एक कडवं हे केलेलं आहे. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड आई बाबांचं बळ माझ्या पाठीशी आहे. जिथे यांनी राहतात तिथं सर्व काही शक्य आहे, अशक्यही शक्य करतील स्वामी. जसं आहे ह्यांनी दोघंही जिथं काही शक्य नाही तिथं आपण काय म्हणतात की अशक्यही शक्य आहे, अशक्यही शक्य आहे. अशा ग्रेट पर्सन्सना मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की ह्यांना अखंड आयुष्य लाभावी अशी इच्छा आहे. आणि समाजांना मी एक सांगू इच्छिते की जे काही आमचे बाबा परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे ते सर्वांनी केलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
रामचंद्र येईलवाड यांनी या सर्व थोतांड बाबींना बाजूला ठेवून आपल्या सुनाच लक्ष्मी आहेत म्हणून त्यांचे पूजन करून महाराष्ट्राला एक वेगळा संदेश दिला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hindvi Bana न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.